कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, केवळ विचारधारेशी एकनिष्ठता, दुर्दम इच्छाशक्ती, प्रचंड मेहनत, सोबतीला उत्तम संवाद कौशल्य आणि स्वकर्तृत्व या बळावर 25 वर्षामध्ये एक सामान्य कार्यकर्ता ते महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अशी राजकीय वाटचाल ravindra chavan यांची राहिली आहे. त्यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रासाठी नवा प्रदेशाध्यक्ष मिळाला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2009 साली डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. युवा कार्यकर्ता ते मंत्री असा टप्पा त्यांनी पूर्ण केलाय. पक्षाचे सरचिटणीस, कार्याध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. कोकणच्या भाजप विस्तारामध्ये चव्हाण यांचा मोठा वाटा राहिलाय. आता प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे कोकणातील भाजपाची ताकद आणखी वाढणार आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय prahaarnewsline. समाजकारण जाहीरपणे रस्त्यावर आणि राजकारण मुत्सद्दीपणे चार भिंतीत केले पाहिजे असा सर्वसाधारण नियम आहे. पण या नियमाला अपवाद ठरलेत ते ravindra chavan. समाजकारणाची जाहीर वाच्यता करायची नाही, कारण ते दाखवण्यासाठी करण्यापेक्षा कर्तव्य म्हणून करायचं असतं. आणि राजकारणात देश व पक्षनिष्ठ राहून दिलेली जबाबदारी कार्यकर्ता म्हणून स्वतःच्या खांद्यावर उचलायची, अशी त्यांची आजपर्यंतची कार्यशैली राहिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भारतीय जनता पार्टी यांच्या विचारधारेचे संस्कार ravindra chavan यांच्या मनावर बिंबले. म्हणूनच त्यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष पदासाठी नामांकन भरताना राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि शेवटी स्वतः हा भाजपा परिवाराचा मूलमंत्र अनुसरून अंत्योदयाच्या मार्गावर आजवर वाटचाल करत आलो, अशी प्रतिक्रिया ravindra chavan यांनी व्यक्त केली. गेल्या 25 वर्षातील ravindra chavan यांच्या प्रवासाचा हा मागोवा घेऊया. 2002 साली भाजपा युवा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. 2005 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्वातंत्र्यवीर सावरकर रोड प्रभागातून नगरसेवक म्हणून विजयी. 2007 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत स्थायी समिती सभापती पदावर विराजमान. 2009 साली नवनिर्मित डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार म्हणून दणदणीत विजय. 2009 नंतर 2014, 2019 आणि आता 2024 असा डोंबिवलीच्या आमदारकीचा विजयी चौकार. या दरम्यान 2016 साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात वर्णी, तसेच रायगड आणि पालघर या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी. 2016 ते 2019 दरम्यान महाराष्ट्र सरकारमधील बंदरे, माहिती व तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण तसेच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या चार खात्यांच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी. 2019च्या विधानसभा निवडणुकीत कोकणातील सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे आमदार. 2020 साली भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री म्हणून नेमणूक. 2022 साली स्थापन झालेल्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री. सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून आणि अन्न, नागरिक पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या दोन खात्यांचा कारभार, तसेच सिंधुदुर्ग आणि पालघर या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी. प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारण्यापूर्वी संघटन पूर्व प्रदेश प्रभारी आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष या पदांवर ravindra chavan कार्यरत होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी prahaarnewsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.